नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग मराठी म्हणीवर बोलणार आहोत. आपल्याकडे एक लेख आहे जो या म्हणीबद्दल छान माहिती देतो. म्हण आहे, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. आता याचा साधा अर्थ तर आपल्याला माहिती आहे की आपण थोडं मागतो, पण कधी कधी आपल्याला अपेक्षेपेक्षा खूप जास्त मिळतं. पण अ, या लेखाच्या आधारे आपण जरा आणखी खोलवर जाऊन बघूया का?
हो, नक्कीच. म्हणजे ही म्हण फक्त नशिबावर बोट ठेवत नाही. कधीकधी आपण खूप कमी अपेक्षा ठेवतो आणि मग जे घडतं ते अगदीच अनपेक्षित पण खूप सकारात्मक असतं.
अगदी अगदी.
आणि लेखात म्हटल्याप्रमाणे यात केवळ नशीब नाही, तर परिस्थिती आणि आपले प्रयत्न यांचाही भाग असतो.
बरोबर. लेखात एक मस्त उदाहरण आहे याचं.
हं.
अक्षय नावाचा एक मुलगा होता.
हं.
तो एका कंपनीकडे फक्त पाच हजार रुपयांची मदत मागायला गेला होता. म्हणजे तात्पुरती गरज होती त्याची.
हो हो, आठवत आहे मला ते उदाहरण. फक्त पाच हजारांसाठी गेला होता तो, बरोबर?
अगदी. पण पुढे काय झालं माहितीये?
काय झालं?
त्याच्या कामातला प्रामाणिकपणा आणि त्याची मेहनत बघून अम, कंपनीने त्याला थेट कायमची नोकरीच ऑफर केली.
अरे वा! म्हणजे बघा, एक डोळा मागितला होता त्याने ती छोटीशी मदत.
हां.
आणि त्याला मिळालं काय, तर दोन डोळे. म्हणजे एक सुरक्षित भविष्यच मिळालं की.
हो, आणि लेखात हेच सांगितलंय की त्याच्या त्या प्रामाणिक प्रयत्नांमुळेच हे घडलं. नशीब होतंच, पण कष्ट पण होते.
अगदी. कष्ट महत्वाचे ठरले.
अजून एक उदाहरण आहे लेखात, थोडं वेगळं. एका मित्रानं दुसऱ्या मित्राला फक्त माफी मागायला फोन केला होता. काही ते गैरसमज झाला असेल त्यांच्यात.
अच्छा, फक्त माफीसाठी फोन.
हो, म्हणजे नातं तुटू नये म्हणून एक छोटा प्रयत्न.
आणि मग?
गंमत म्हणजे त्या एका फोन कॉल नंतर आता ते दोघे चक्क रिलेशनशिपमध्ये आहेत.
काय सांगताय! हे तर अगदीच, म्हणजे हे पण तसंच झाले की एक डोळा मागितला आणि दोन डोळे मिळाले.
बरोबर. अपेक्षा होती फक्त गैरसमज दूर करण्याची.
आणि मिळालं एक नवं नातं. म्हणजे बघा, एका छोट्याशा पण प्रामाणिक कृतीतून केवढा मोठा सकारात्मक बदल.
हां, लेखात त्याला सेरेंडिपिटी म्हटलंय, म्हणजे अनपेक्षितपणे घडलेला सुखद योगायोग.
हो, जो आपल्या छोट्या कृतींमधनंही येऊ शकतो.
म्हणजे हे फक्त दैव किंवा नशीब नाहीये, आपल्या कृती, आपला प्रामाणिकपणा.
अगदी. किंवा कधीकधी कमी अपेक्षा ठेवणं सुद्धा अशा चांगल्या गोष्टींना कारणीभूत ठरू शकतं.
बरोबर आहे.
आणि लेखातला अजून एक मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला.
कोणता?
की जेव्हा असं काही अपेक्षेपेक्षा खूप जास्त चांगलं घडतं ना, तेव्हा त्या क्षणाचं मोल ओळखायला हवं, त्याची कदर करायला हवी.
हो ना, कारण असे क्षण काही रोज रोज येत नाहीत आयुष्यात.
अगदी. लेखात म्हणलंय की त्या अनपेक्षित आनंदाची किंमत समजून घ्यायला हवी. ती एक प्रकारे आयुष्याने दिलेली भेट असते.
खरंय. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचं घेऊ शकतो?
ही म्हण, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, आपल्याला काय सांगते?
ती हेच सांगते की आयुष्यात कधीही अगदी अनपेक्षितपणे खूप सकारात्मक गोष्टी घडू शकतात.
आणि त्याची सुरुवात अगदी छोट्या कृतीतून किंवा साध्या अपेक्षेतूनही होऊ शकते.
बरोबर. आणि जेव्हा असं काही मिळतं तेव्हा त्याचं महत्त्व ओळखणं, त्याचा आनंद घेणं महत्त्वाचं आहे.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात. लेखात थेट नाहीये हा मुद्दा, पण विचार करण्यासारखा आहे.
हं, सांगा ना.
की जेव्हा आपल्याला असं अपेक्षेपेक्षा खूप जास्त मिळतं, तेव्हा आपल्या एकूण दृष्टिकोनावर त्याचा काय परिणाम होत असेल? म्हणजे अशा घटनांमुळे आपण भविष्यातल्या अडचणींना सामोरं जाताना अधिक आशावादी होतो का? थोडं जास्त धाडसी बनतो का?
हां, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.